जय मल्हार, जय अहिल्या. महाराष्ट्रातील माझ्या तमाम धनगर बांधवांना, भगिनींना, सर्व मेंढपाळ बांधवांना मानाचा जय मल्हार. अचानक आज पूर्वकल्पना न देता आपणा सर्वांसमोर लाईव्हच्या माध्यमातून पुन्हा संवाद साधण्यासाठी गाडीतूनच आज खरं तर लाईव्ह करायची वेळ आली, कारण की मी चाललो होतो. दर रविवारी मी जातो लोणीला, आपल्या रामदऱ्यातला जाऊन तिथे त्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी. पण तेवढ्यात घरातून निघत असताना एक व्हिडिओ मला आला, जो काल का परवा दिवशी काहीतरी तो व्हिडिओ कुठला तिकडे विदर्भातला का कुठला एक आहे एक आमदार, काय नाव त्याचं, आमरस आमश्या आंबुसलेला काय नाव असेल त्या आमदाराचं, एकनाथभाई शिंदे गटांचा आमदार आमुसलेला पाडवी, आमश्या पाडवी काहीतरी नाव आहे त्याचं, नाव पण असलं आमुसलेलं फामुसलेलं कसली नाव असतं त्यांची. तर त्यांनी एक व्हिडिओ टाकलाय, वाटेल ते झालं तरी चालेल पण धनगरांना आणि वंजारा समाजाला आदिवासीत घुसू देणार नाही आणि वाच जर का वेळ पडली तर आमदारकी पदाचा राजीनामा देईन मी. <clears throat> आता गंमत बघा, मी केली कित्येक महिने वर्ष झालं तुम्हाला सांगतोय, आपल्या सर्व बांधवांशी संवाद साधताना सांगतो, <clears throat> ज्या ज्या वेळेस धनगर आरक्षणाचा विषय निघतो, मग तो एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना झाला असेल किंवा देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेस देखील झाला होता, त्या त्यावेळेस ह्यांचेच बगलबच्चे धनगर आरक्षणाबाबतीत सरकार जरा काहीतरी सकारात्मक निर्णय घ्यायला लागलं की लगेच लागतात कुत्री भुकायला, कारण मालक ह्यांचे तेच असतात जे आपल्या पुढं फसवा फसवीचं आणि गाजरं दाखवण्याचं जे काम करतात तेच. म्हणजे आरक्षण ह्यांनीच द्यायचं, त्याच्या बाबतीत खोटं थातूर मातूर आरक्षणाच्या बाबतीत जी आर बी आर समित्या बिमित्या काय स्थापन करायच्या आणि पुन्हा ह्यांचीच कुत्री आपल्यावर भुकणार. तो व्हिडिओ मी तुम्हाला सगळ्यांना कमेंट्समध्ये मी तो व्हिडिओ माझ्या लिंकमध्ये पाठवेल तुम्हाला, फेसबुकच्या लाईव्हमध्ये मी तो व्हिडिओ तुम्हाला आता सगळ्यांना पाठवतो. आमश्या पाडवी नाव पण बघा कसं आहे, आमश्या. <laughs> इच्छा आमश्या म्हणजे त्याच्या याला आपण म्हणलो ना आमुसलेलं असतं एखादं, आंबूस वास येतो ना, आंबूस घाण पडली की आंबूस एकदम घाण, तसला आमश्या पाडवी. ह्या भडव्यानी काल काय म्हटलं की धनगरांना कसल्याही परिस्थितीत आरक्षणात आमच्या घुसू देणार नाही. तुझ्या बापाची पेंड आहे वे, बापाची पेंड आहे तुझ्या.
धनगरांना आरक्षणात घुसू देणार नाही. अरे तू कोण भडवे, तू कोण आम्हाला आरक्षणात घु आणि आम्ही पहिली गोष्ट म्हणजे घुसत नाही, आम्हाला कुणाच्या ह्याच्यात घुसायची सवय नाही. आम्ही आमच्या हक्काचं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या महामानवानी आम्हाला अधिकार दिलाय, आम्हाला त्या घटनेच्या पूर्ण किती नंबर पानावरती किती नंबरवरती धनगर समाजाला शेड्यूल ट्राईबच्या ज्या जातीची पूर्ण यादी आहे त्याच्यामध्ये धनगर समाज शेड्यूल ट्राईबच्या सवलती ह्या लागू त्यावेळेसच झालेल्या आहेत. परंतु हे महाराष्ट्रातलं जे सरकार आहे, जातीवादी सरकार, धनगरद्वेषी सरकार, हे स्वातंत्र्यापासून या धनगरांना फक्त भिजत ठेवलेलं घोंगडं त्यांच्या अंगावर टाकून घोंगड्यावर घोंगडं घोंगड्यावर घोंगडं टाकतायत आणि आम्ही आमच्या हक्काचं घेतोय. आम्ही कोणाचं हिसकावून घेत नाही किंवा कुणाच्यात घुसत नाही. आम्ही घुसत नाही, आम्ही घुसवत असतो. आणि ते पण असं घुसवतो ना, हा ते मागच्या जे काय या पा आमशासारखीच काय जी बडबड करत होती ना, झिरवाळ बेरवाळ कोण कोण होती, परत तो पुरके वसंत पुरके, अजून अशी बरीचशी खूप होती जी कुत्री टाव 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 भुकायची काय. त्यामुळे सांगतो, तुमचं तुमचं काय तुम्हाला कोणाचं घुसवून घ्यायचं ते तुम्ही तुमचं बघा. कोण घुसवत असतील तुमच्यात किंवा तुमच्यात घुसून अजून काय करत असतील. आम्हाला घुसायची किंवा आमच्या दुसऱ्यांच्यात घुसायची सवय नसती, पण आम्ही मात्र घुसवलं तर मग सहन होत नाही आणि सोस सोसताही येत नाही, एवढं लक्षात ठेवा. ज्या ज्या वेळेस हे मी आज लाईव्ह का करतोय म्हणजे इतक्या लवकर, ज्या ज्या वेळेस धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय आला, कुठेतरी सकारात्मक ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये आंदोलन पेट घेतं, सर्व समाज बांधव आमचे एकत्र येतात आणि सर्व पुराव्यानिशी सरकारला ज्या ज्या वेळेस कागदोपत्री न्यायालयामध्ये पण बाजू मांडत असताना कुठेतरी आशेचा किरण दिसतो की धनगर समाजाला आता खरंच शेड्यूल ट्राईबच्या सवलती मिळतील. त्यातच आमच्या पाडवीसारखे भडवे धनगरद्वेषी <clears throat> ही बोंबलत असतात. मध्ये मध्ये ह्यांना स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून ही सवय ना, आणि त्यामुळे ही कुत्री अशी भुकतात आणि ह्यांना भुकायला लावणारे ह्यांचे मालक तेच आहेत, त्यांचे मालक देखील तेच आहेत जे धनगर समाजाच्या आरक्षणासाठी खूप कळवळ आहे असं दाखवतात. त्यामुळं एकनाथभाई शिंदे साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे, या कुत्र्यांना वेळीच पट्टा गाळ्यात अडकून ह्यांना ह्यांच्या पिंजऱ्यात व्यवस्थित जेवढं दिलं तेवढंच काम करा म्हणावं. धनगरांच्या नादी लागू नका.
कारण आम्ही धनगर म्हणजे जंगलातले वाघ आहेत. कुत्री ही पिंजऱ्यात चांगली दिसतात, त्यांनी पिंजऱ्यातलं काम करावं. गेटच्या आतमध्ये जेवढं आपल्याला भुकायला सांगितलं तेवढंच भुकावं. या धनगर वाघांच्या नादी लागू नये, कारण आम्हाला छोट्या मोठ्या भुकणे आणि असले जमत नाही. हे धनगरांचे वाघ जर का उठले आणि एकदा ह्यांनी ठरवलं शिकार करायची, तर मग नरडीचा घोट घेतल्याशिवाय आमचे धनगरांचे वाघ शांत बसत नाही. आम्हाला कुणाच्या, एकतर मी पहिल्यापासून सांगतो, कुठल्या जातीच्या द्वेष किंवा कुठल्या जातीच्या आरक्षणाच्या किंवा कोण काय करते ह्याच्या नादी लागत नाही. पण आमच्या नादी लागला तर त्याचा नाद पुरा केल्याशिवाय आम्ही राहत नाही. कुठेतरी आता आमच्या पन्नास साठ वर्षानंतर धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये पुन्हा एकदा आंदोलन पेट घेतंय. पुन्हा एकदा न्यायालयामध्ये सुद्धा परखडपणे ज्यांनी ज्यांनी बाजू मांडली आहे ते बाजू मांडून तिथून देखील धनगर आरक्षणाच्या बाबतीत सकारात्मक लढा उभा करण्यासाठी त्या ठिकाणी सुद्धा अंमलबजावणी होण्यासाठी भांडतायत. अशामध्ये असल्या कुत्र्यांनी नाक खुपसू नये. आमश्या पाडवी आज उठलाय, अजून उद्या परवा महिन्याने अजून कुणाकुणाचं उठतंय काय माहीत. उठतंय म्हणजे कुणाकुणाचं तोंड उठतंय, डोकं उठतंय, थोबाड उठतंय धनगरांच्या बाबतीत बोलायला. त्यामुळे आमच्या नादाला फुकट लागू नका. आम्ही आमच्या हक्काचं, त्या महामानवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला दिले आरक्षण, आम्ही ते आरक्षण आमची अंमलबजावणी करून घेण्यासाठी भांडतोय. आपण मुख्यमंत्री असताना त्यावेळेस आपण स्वतः धनगर आणि धनगड याच्या बाबतीत जे जे काय मतभेद होते, जे जे काय शब्दामध्ये खेळ झाला होता, त्याच्या बाबतीत पूर्ण अभ्यास करून धनगड नावाचे जे प्रमाणपत्र दिले होते ते रद्द करण्यासाठी आपण आदेश काढला होता. आणि आता शेवटचा अध्यादेश काढत असताना आचारसंहिता लागली, मग लोकसभा विधानसभा काय काय लागली ते जाऊ दे, आता ते काय बोलायचं नाही. माझ्या आपणाला विनंती आहे, ह्या कुत्र्यांना आवरा, नाहीतर मग अशा कुत्र्यांचा बंदोबस्त कसा करायचा हे या धनगरी वाघ पट्ट्यांना चांगलं माहिती. आणि दुसरं एक आपल्या सर्वांना सांगायचं, दलालांचा सुळसुळाट पण सुरू झालाय. काही दलाल सुपाऱ्या घेऊन आता पुन्हा उतरलेत मैदानात, लागलेत आता थोडीशी खूप कळवळ असल्यासारखी धनगरांच्या बाबतीत. आम्हाला खूप कळवळ आहे, आम्ही कशा प्रकारे का, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, प्रामाणिकपणे निस्वार्थीपणे काम करत असतील, आम्ही स्वतः कार्यकर्ते बनून त्याच्यामध्ये तुमच्याबरोबर सामील आहे. धनगर आरक्षणाच्या बाबतीत एक धनगर समाजाचा एक समाज बांधव म्हणून तुमच्यासोबत आहोत. प्रामाणिकपणे जर का तुम्ही आरक्षणाबाबतीत आंदोलन करत असाल, पण याद राखा, एक जरी आंदोलन मॅनेज वाटाघाटी आणि ह्या आंदोलनामध्ये कुठेतरी जर का फालतूगिरी दिसली मध्येच आंदोलन सोडून देऊन जर का दुसरंच काहीतरी केलेलं दिसलं तर याद राखा, गाठ माझ्याशी आहे. जिथं दिसाल तिथं तुम्हाला ठोकलं जाईन. मग तो कोण असू कोण नसू याचा विचार आता मी तरी करणार नाही. ज्यांनी करायचंय त्यांनी करावा. आता जर का फसवणूक केली, आता जर का पुन्हा तसंच जर का दलाली, वाटाघाटी, मॅनेज असलं काहीतरी प्रकार केले तर गाठ माझ्याशी लक्षात घ्या. काय माझी उपडायची ती उपडा, तुम्हाला ठोकणार म्हणजे साला ठोकणार. मग जिथं दिसेल तिथं करा आंदोलन, नक्की आंदोलन करा, मिटिंगा घ्या, समाजाला एकत्र सर्वांनी करा. ज्यांनी ज्यांनी आरक्षणाच्या बाबतीत आता जे जे ह्याच्यात आता उतरायला लागलेत, स्वार्थी निस्वार्थी असतील कोण काय करा, पण एक जरी मॅनेज किंवा धनगर समाजाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम किंवा फसवणूक पिळवणूक समाजाची केली आणि जातीच्या नावावर जर का कुठे काय मला दिसलं तुम्ही दलाली करताना किंवा समाजाशी गद्दारी करताना आणि चार चौघात बसून तिकडं कुठेतरी बंद खोलीत जे करायचे ते करून परत बाहेर येऊन समाजातला तोंडाला पानं पुसताना दिसलात तर याद राखा साल्याव, नागडा करून पळवीन, नागडा करून पळवीन आणि असा पळवीन. हा, मला ना नेता व्हायचंय ना कुणाचं काय त्याचं नेतृत्व करून खूप मोठं काय स्वयंघोषित नेता व्हायची मला बिलकुल पण इच्छा नाही. प्रामाणिकपणे जो काम करत असेल हा घनश्याम बापू हाके निस्वार्थीपणे त्याच्या मागे आहे. काय म्हणाल ते काम करू. सांगा तुम्ही या धनगर आरक्षणासाठी आंदोलने झेंडे लावा, अख्ख्या चौका चौकात सांगा, तिथं स्वतः पोलवर उभा राहून झेंडे लावीन मी. तुम्ही सांगा सतरंजा सतरंजा टाकीन, तुम्ही म्हणाल ते काम करेल जातीसाठी, पण प्रामाणिक असणार पाहिजे नेतृत्व. साल्यावर जर का स्वार्थ, गद्दारी आणि समाजाला काहीतरी फसवायची कामं केली आणि तुमच्या स्वार्थासाठी जर का काही जर का छपरीगिरी केली तर त्याच सतरंजीवरती लक्षात घ्या, तुमचा तांडव करीन नागडा करून. हा, असा तुमचा मग तांडव करीन नागडा करून तमाशा तुमचा अख्ख्या महाराष्ट्र समाजाला दाखवीन, लक्षात घ्या. जातीसाठी वाटेल ते करायची माझी तयारी आहे. जातीसाठीच नाही, माझ्या मित्रपरिवारासोबत सुद्धा माझं राहणं आणि माझी मैत्री कशी असते हे माझ्या प्रत्येक मित्राला माहिती आहे, पुण्यातील असेल महाराष्ट्रातील असेल. मी जातीशी आणि मैत्रीशी कधी गद्दारी करत नाही. जातीशी आणि जातीशी मैत्री कुणाचीच, जो माझ्यासाठी ज्याला मला माहिती हा प्रामाणिक काम करतोय ना त्याच्यासाठी पाहिजे ते करेल. पण जर का गद्दारी केली चालेल तर गाठ माझ्याशी, लक्षात घ्या. पळून पळून ठोकीन सांगतो, पळून पळून. जे करायचं इमानदारीने करा. कुणाच्या सुपाऱ्या घेऊन जर का इथं सुपारीबाजी जर का केली तर त्याच सुपाऱ्या तुमच्या खालून सारीन एकेकाच्या. मी हे का सांगतोय, कारण की आता हे सगळं सहन होतं, वैताग आलाय. चला कोणही उठतोय, हे करायचं ते करायचं, आंदोलन करायचं, बरं बाबा कर, पण नंतर कुठे गायब होतात सगळेजण. आरक्षण पण गेलं, समाज गेला, ते अंमलबजावणी कागदपत्र सगळी लगेच सुरळ्या करून कुठल्या कुठे कुठे घालतात काय माहिती, संपलं. आणि अचानक परत जरा माझ्यासारख्या किंवा दीपक भाऊंसारख्या अजून असे अनेक निस्वार्थी लोक त्यांनी कुठेतरी आरक्षणाबाबतीत आवाज काढला की झालं, या दलालांचा सुळसुळाट सुरू. दलाल लगेच ऍक्टिव्ह होतात, अमुक करायचं तमुक करायचं याव करायचं त्या कर, बरं बाबा कर, पण त्याचा सातत्याने पाठपुरवठा तर कर. हे का सांगावं लागतं? स्वराज्याची स्थापना करतात छत्रपती शिवाजी महाराजांनी. आपले असू परके असू, जे जे या स्वराज्याच्या स्थापनेच्या मध्ये येत आहेत त्या सगळ्यांना ठेचायचं काम आणि त्या सगळ्यांचा बंदोबस्त करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, म्हणून स्वराज्याची स्थापना झाली. अहिल्यामाता होळकरांनी देखील आपले असू परके असू, जो स्वराज्याच्या मध्ये येतो त्याला ठेचायचा. तसंच या धनगर आरक्षणाच्या आता जर का आपल्याला थोडक्यात आरक्षणाचं स्वराज्य मिळवायचं असेल आपल्या स्वतःच्या हक्काचं अंमलबजावणीचं, मग ती आपली असू बाहेरची असू, बांडगोळाच्या अवलादी, गद्दारांच्या अवलादी या ठेचाव्याच लागणार, ठेचाव्याच. हे वेळोवेळी मी सांगतोय. सगळेजण म्हणतात तुम्ही आपले असू परके असू आणि दलाल, हो बोलावंच लागतं. मग त्यांनी साल्यानी उद्या समाज अख्खा वेटीस धरला आणि लखतर समाजाची तोडून मंत्रालयाच्या आणि मुंबईच्या आणि पक्षांच्या कार्यालयाच्या वेशीवर टांगल्या तरी आपण का टाळ्या वाजवायच्या? नंतर दोष देऊन उपयोग नाही हो. ही कीड जर का वेळीच जर का मिटवली तर स्वच्छ आपला समाज होईल, आणि कीड चांगली आहे म्हणून त्याच्यावर फक्त फुंक मारत बसली तर तिकडे आपल्याला जखडणार, एवढं लक्षात घ्या. वाळवी वेळीच जर का संपवली नाही ना तर अख्खं घर पोखरती, तसं ही वाळवी जर का वेळीच नाही ना आपण नीट केली तर अख्खा आपला समाज पोखरेल. हे वेळोवेळी मला सांगावं लागतं आणि कायम जोपर्यंत आहे जीवन तोपर्यंत सांगत राहणार. गद्दार दलाल ठेचावेच लागतील. आणि आता झालेली आंदोलनं इतक्या वर्ष बघितली, सहन केलं, दलालांनी स्वतःची दलाली मिळवली, काय पाहिजे ते मिळवली, पदं मिळवली, सगळं सहन केलं. पण आता जर का एक जरी चुकीचं कुणी काय केलं तरी आमच्या मेंढपाळ बांधवांच्या हातात दांडकी असतात, माहिती ना दांडकी, दांडकी माहिती ना कसली असतात? जंगलात रानात जंगली जनावरांना त्या दांडक्यांनी सामना करतात आमची मेंढपाळ बांधव. त्या दांडक्यांनी तुमच्या ढुंगणाच्या सालटी सोलेन साल्यावर, सांग लक्षात घ्या. हा, त्यामुळं याच्या पुढं आंदोलनं जे पण काय सुरुवात करतायत, जे जे कोण आहेत निस्वार्थी प्रामाणिकपणे करणाऱ्यांना अर्ध्या रात्रीला सांगेल तो माझा सपोर्ट असेल, मी त्यांच्यासोबत एक कार्यकर्ता, एक समाज बांधव म्हणून असेल. पण दलाली केली तर संपला. आणि हे जे राज्यकर्ते, सरकारमध्ये बसलेले राज्यकर्ते एकनाथभाई शिंदे साहेब, अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस, आत्ताच येताना चौकात आलते महापालकमंत्री अजित पवार, तिथं चाललं होतं काय फटाकडे बिटाकडे काय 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 काय, कुणाला वेळ बघायला त्यांच्याकडं. कार्यकर्ते जे बगल बच्चे आजूबाजूला फिरत होते बडवे. ह्या सगळ्यांना माझं सांगणे, आम्ही कुणाच्या आरक्षणामध्ये काय बोलत नाही. आम्हाला कुणाला काय तुम्ही देताय काय करताय याच्या बाबतीत बिलकुल पण त्याच्यामध्ये आम्ही कधीही ढवळाढवळमध्ये काहीतरी उगाच बोलायचं असली सवय नाही, मला तरी नाहीये. पण धनगर आरक्षणाच्या बाबतीत भुकणाऱ्या या कुत्र्यांना आवरा, जी आता लागली आहेत हळूहळू भुकायला, नाहीतर खंडेरायाची शपथ घेऊन सांगतो, आरक्षणाचं आंदोलन बाजूला राहीन. पहिल्यांदा ह्यांचा मी बंदोबस्त असा करीन. आणि मी स्वतः सांगतोय, कुणाच्या मी काय पाच पन्नास शंभर जणांना फोन करून नसतो जात, कारण की आता कुठेतरी आम्हाला आशेचा किरण दिसायला लागलाय. प्रामाणिकपणे काम करणारे आमचे काही बांधव या आरक्षणासाठी भांड.